Tom आला माझ्यापाशी. टॉम तुला मा तुम्हाला माहिती कोण आहे टॉम. आला माझ्यापाशी, खजूर मागायला लागला. तर बघितलं तर खजूर खातोय ते. थांबा तुम्हाला दाखवतो. टॉम असं हे खजूर खात बसला. आता मला सांगा कुठलं मांजर खजूर खात आहे? आणि ती मनी त्यात येऊन बघते ती काय करते. हो हाय का तुला पण खायचं आहे? तर हिनं सुद्धा चालू केलं. काय सांगायचं आता याला? कुणाचं असं मांजर आहे मला सांगा, खजूर खातोय. पहिल्यांदाच बघितलं मी खजूर खाताना.